नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आजचा हा व्हिडिओ अगदी वेगळा आहे. आपण घरच्या घरी आयुर्वेदिक केसाचं तेल कसं तयार करू शकतो या संदर्भातील व्हिडिओ. तर पहा, मी इथं मेथीदाणे आणि तीळ घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथं शिककाई घेतली आहे, कडुलिंब घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे, जास्वंदीचं फूल घेतलं आहे जे पाच पाकळ्यांचं असतं ते. तसेच या जास्वंदीची आपल्याला झाडाची पानं पण घ्यायची आहेत. त्याच्यानंतर इथं मी आवळे घेतलेले आहेत आणि इथं मी खोबऱ्याचं ओरिजिनल तेल घेतलं आहे. हे तुम्हाला लाकडी घाण्याचं जे तेल असतं तिथं आपल्याला हे खोबऱ्याचं तेल मिळू शकतं. इथं मी अर्धा लिटर तेल हे दोनशे रुपयाला इथं घेऊन आली आहे. तर आपल्याला या तेलापासून ह्या सर्व गोष्टी टाकून आपल्याला केसाचं आयुर्वेदिक तेल बनवायचं आहे. तर आता आपल्याला इथं लोखंडी कढई घ्यायची आहे. लोखंडी कढईमध्ये हे सर्व तेल जे आहे ते ओतून घ्यायचं आणि आपल्याला ह्या तेलाला उकळी आणायची आहे. कमी गॅस, उकळी आणल्यानंतर ह्याचा गॅस तुम्ही कमी करायचा आहे आणि कमी केल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये ह्या ज्या गोष्टी आहेत त्या एक एक करून टाकून घ्यायच्या आहेत. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, आपली जे मेथी आणि जे तीळ आहे तर त्याची आपल्याला भरड करायची आहे. ती अख्खे नाही टाकायचे, त्याला आपल्याला थोडंसं असं थोडी त्याची भरड करून आपल्याला ह्या तेलामध्ये आधी टाकायची आहे. हे काम जरा जपून करायचं, कारण आपल्याला ह्या गोष्टी टाकताना जरासं आपलं हे जे तेल आहे ते जरासं तडतडतं. तर बघा, अशा पद्धतीनं त्याला फेस येतो. आता एक एक गोष्टी आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. तर बघा, ह्याच्यामध्ये मी क कडुलिंबू पण टाकला आहे. तुम्हाला कडुलिंबाच्या पानासोबत कडुलिंबाचं जे बी असतं ते टाकलं तरी चालेल. याच्यामध्ये कढीपत्ता टाकला आहे, जास्वंदीची फुलं टाकली आणि हा जो आवळा आहे तो सुद्धा मी चेचून टाकला आहे, मी अख्खा टाकला नाही. थोडासा त्याला दुखवायचा आणि ह्या तेलामध्ये आपल्याला टाकायचा. जवळजवळ हे आपल्याला वीस मिनटं कमी फ्लेमवर आपल्याला हे सर्व जिन्नस उकळून द्यायचे आहेत. तर बघा, ह्या ज्या सर्व गोष्टी आपण ह्याच्यामध्ये टाकल्या तर त्याचं आयुर्वेदामध्ये भरपूर असं महत्त्व आहे. आणि आवळा तर आपल्याला पूर्ण तरुण अवस्थेमध्ये आणण्याचं काम करत असतो, म्हणून आवळा आवर्जून यामध्ये टाकायचा. आवळ्यामुळे केसांच्या बऱ्याच समस्या ह्या कमी होत असतात. तर बघा, हे असा फेस येत राहतो, जोपर्यंत ह्याचा फेस कमी होत नाही तोपर्यंत हे तेल आपल्याला असंच उकळून ठेवायचं आहे. आणि हे वीस मिनटं ह्याची प्रोसेस झाली की आपल्याला गॅस बंद करून हे पूर्ण गार करून द्यायचं आणि गार केल्यानंतर आपल्याला एका बॉटलमध्ये व्यवस्थितपणे भरून ठेवायचं आहे. आणि आठवड्यातून दोन वेळा आपल्याला या तेलाने आपल्या केसांचा व्यवस्थितपणे मसाज करायचा आहे. बघा, आपल्याला दुकानातून एवढं महागडं तेल विकत आणायची काही गरज नाही. अगदी आपण घरच्या घरी आपल्या आसपास ज्या वनस्पती आहेत त्याच्यापासून आपण हे तेल तयार करू शकतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.